थापिला. खरोखर आता हे नवनाथातला विषय चांगला सोयऱ्यानं आपल्याला आता, पण आपल्याला वेळेचं भान ठेवावं लागते. जास्त न बोलता मी थोडक्यात तुम्हाला सांगेल. मच्छिंद्रनाथाचा जन्म एका अंड्यातून झालेला आहे आणि ते मासोळीचं अंड एका लेवाळाच्या बेटावर होतं आणि त्याला बगळा चोंच मारत होता. आणि तेवढ्यामध्ये एक भोई माशा धरण्याकरता त्या ठिकाणी आलेला आहे. तर ते बगळा अंड्याला चोंच मारून ते अंड फोडलं आणि त्या अंड्यातून एका बालकाचा आवाज आला त्या भोयाला, माशीमाऱ्याला. त्यानं बघितलं इकडं तिकडं, इथं कोणी दिसत नाही, काही नाही. लहान लेकराचा आवाज आला आणि ते बगळा मात्र लेकराचा आवाज ऐकला की पळून गेला. लेकराचा आवाज ऐकून बगळा पळून गेला. तुम्हाला त्यानं काय चोंच मारली नाही. आणि ते लेकरू, लहान लेकराच्या आवाजात ते आवाज त्या माशीमाऱ्याला त्याच्या कानावर आला आणि त्यानं इकडं तिकडं पाहिलं, इथं कोणी दिसत नाही, पण लहान लेकराचा आवाज लढल्यासारखा येते. इकडं तिकडं हुडकिलं, त्या लेवाळ्याच्या बेटामध्ये ते लेकरू त्या अंड्याच्या टपरामध्ये लढत होतं. आणि त्या माशीमाऱ्याला लेकरू बाळ नव्हतं, त्याचा उदरपोषण करण्याचा धंदा होता. तो माशी मारायचा आणि विकायचा, आणायचा आणि निर्वाह चालवायचा. त्या माशीमाऱ्यानं ते लेकरू घेतलं आणि घरी गेलं. घरी गेल्यावर त्या लेकराचा प्रतिपाळ केला त्याने आणि ते चांगलं 7-8 वर्षाचं झालं की मग आता त्याला बी आपल्यासोबत धंदा शिकण्यासाठी, माशी धरण्याकरता रोज नदीवर घेऊन जायचा. मग एके दिवशी आपण पाण्यामध्ये जाऊन सगळ्या माश्या धरायचा आणि वरी फेकायचा. त्याला म्हणला, बा तू जमा करून ठेव. संध्याकाळपर्यंत ते भोई पाण्यामध्ये मासोळ्या धरायचा, वरी फेकायचा. ते मासोळी वरी फेकली की तडफड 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 करायची. त्यानं लगेच, मच्छिंद्रनाथानं लगेच मासोळी घेतली की पाण्यात फेकायची. एकही मासोळी ठेवली नाही, एकही मासोळी मारली नाही, मेली बी नाही. त्यानं फेकत राहिला वरी, यानं लगेच पाण्यात फेकत राहिला. त्याला पत्ता नाही याचा आणि याला पत्ता नाही त्याचा.
संध्याकाळी 5 वाजे वरी आला. अरे म्हणला, एवढ्या मासोळ्या वरी धरून फेकल्या, तू काय केला? अहो म्हणला, ते तडफड तडफड करू लागल्या म्हणला, मला काय कळवळा त्याची आली बुवा म्हणला, दया आली म्हणला, आणि ते तडफड करल्यानं मला कीव आली म्हणला, आणि ते लगेच फेकून देत राहिलो म्हणला पाण्यामध्ये. अरे म्हणला, मूर्खा म्हणला, आपला खानदानी धंदा आहे म्हणला, आपल्याला काय जमीन नाही, जायदाद नाही, काही नोकरी नाही, काही नाही, आपल्याला हे धंदा करून खावं लागते म्हणला. मी जसं करून खातो तसं तुला बी करून खावं लागते, तुला शिकविण्यासाठी आणलं म्हणला इथं. अरे मूर्खा म्हणला, तू असं जर केलं तर तुला भीक मागून खायची येईल म्हणला. मच्छिंद्रनाथ काय म्हणला, भीक मागून खाल्लेलं बरं माझं, हे हत्या करणार नाही म्हणला मी. आणि तवाच त्यानं थापड खाल्ला, जे निघून गेला ते दुमार परत आला नाही. तो मच्छिंद्रनाथ होता, महादेवाचा अवतार होता आणि गोरखनाथ विष्णूचा अवतार. भजन करी महादेव राम पूजी. मच्छिंद्राचा अवतार महादेव, गोरक्षाचा अवतार विष्णू, पुन्हा जालंधराचा अवतार महादेव आणि पुन्हा गहिनीनाथाचा अवतार विष्णू. अशा प्रकारची नाथपंथ, हे नाथपंथ आहे. म्हणजे या दोघांचेच अवतार आहेत, महादेवाचा आणि विष्णूचा. एक बार यानं गुरु व्हायचं, एक बार त्यानं शिष्य व्हायचं, एक बार त्यानं गुरु व्हायचं, एक बार यानं शिष्य व्हायचं. अशी हे नाथ परंपरा आहे. आणि जो मच्छिंद्रनाथ गेला, पुढे जाऊन सन्या त्याने दत्तप्रभूची दीक्षा घेतली, दत्तप्रभूचा अनुग्रह घेतला आणि फार मोठा विद्वान झाला. पुढे मग आता कथा सांगितलेली आहे आपल्याला, ते गोरक्षनाथ ते सर्व पुढे झाले, पण मच्छिंद्रनाथाची हकीकत अशी आहे. म्हणून ध्यानी बसले शंकरा, जपे सोह नाम सारा.
ध्यानी बैसले शंकरा, जपे सोह नाम सारा. बैसले शंकरा, जपे सोह नाम सारा. ध्यानी बैसले शंकरा, जपे सोह नाम सारा.
ध्यानी बैसले शंकरा, जपे सोह नाम सारा. ध्यानी बैसले शंकरा, जपे सोह नाम सारा.
ध्यानी बैसले शंकरा, जपे सोह नाम सारा.
ध्यानी बैसले शंकर जपे सोहम सार.
गिरजा बोलाली आवडी, काय जपता देवाचा प्राणी. गिरजा बोलाली आवडी, काय जपता देवाचा प्राणी. ऐका, या सभेत उपस्थित असणारे संभाजी गणपत शिंदे यांच्याकडून शिव दुर्गा देवा मजला तुम्ही हो सांगा. ऐसी बोले शिव दुर्गा देवा मजला तुम्ही हो सांगा. ध्यानी बसले शंकरा जपे सोहम सारा. ध्यानी बसले शंकरा जपे सोहम सारा.
ध्यानी बसले शंकरा, जपे सोहम सारा. ध्यानी बसले शंकरा, जपे सोहम सारा.
ध्यानी बैसले शंकरा, जपे सोहम सारा.
जपे सोहम सारा.
ध्यानी बैसले शंकरा, जपे सोहम सारा. करा जपे सोहम सारा. ध्यानी बैसले शंकरा, जपे सोहम सारा.
देवा सांगा मजना कोणी, देवा घेईल अन्न पाणी. देवा मजना हो सांग, देवा घेईल अन्न पाणी. पार्वतीने हात धरिला, येत सर्वा कामाला. पार्वतीने हात धरिला, येत सर्वा कामी आला.
ध्यानी बसले शंकर जपे सोह नाम सार. ध्यानी बसले शंकर जपे सोह नाम सार.
जपे सोना सार. ध्यानी बसले शंकर जपे सोना सार.
शंकर बोले ऐक पार्वती, घेऊन गेला एकांती.
या ठिकाणी विनंती आहे आपल्याला.
शंकर म्हणे ऐक पार्वती, घेऊन गेला एकांती. एकांती जाऊन बसले रूप जाळीले.
या ठिकाणी ग्रंथपूजनाच्या कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे.